नमस्कार, Aerobotz आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत फोटो रिसाईज कसा करायचा. जेव्हा आपण एखादे डॉक्युमेंट अपलोड करत असतो तेव्हा बऱ्याचदा आपल्याला फोटो दिलेल्या फॉर्मॅटमध्ये नसल्यामुळे आपला फोटो अपलोड होत नाही. कधी फोटोची साईज तर कधी रुंदी लांबी जास्त असते, कधी DPI जास्त असतो तर कमी असतो आणि याच कारणामुळे डॉक्युमेंट अपलोड होत नाहीत. तर चला बघूयात डॉक्युमेंट दिलेल्या फॉर्मॅटमध्ये कसं रिसाईज करून अपलोड करायचं. तर सर्वात आधी आपण आपला क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तिथे सर्च बारमध्ये आपल्याला सर्च करायचं आहे इमेज रिसाईज म्हणून. इमेज रिसाईज सर्च केल्यानंतर इमेज रिसायझर हा रिसाईज इमेज ऑनलाईन ही पहिलीच वेबसाईट ओपन करायची आहे. वेबसाईट ओपन केल्यानंतर असा इंटरफेस आपल्याला दिसून येतो, रिसाईज अन इमेज. इथे ऑप्शन आहे drop your image here or browse. आपण इथे आपली इमेज ब्राउज करू शकतो. त्याच्या खाली सिलेक्ट इमेज असा ऑप्शन आहे, तर इथे सिलेक्ट इमेजवरती क्लिक करायचे आहे व आपली इमेज जी आपल्याला रिसाईज करायची आहे ती निवडायची. इथे इमेज सिलेक्ट करून ती ओपन केलेली आहे. इथे आता बघू शकता की आपल्या इमेजची साईज 400 मेगापिक्सेल रुंदी बाय 231 पिक्सेल उंची अशी आहे व आपली फाईल आहे ती 18.85 KBची आहे. तर आता ही आपल्याला इमेजची साईज कमी करून आपल्याला 300 पिक्सेल बाय 300 पिक्सेल रुंदी व उंची या फॉर्मॅटमध्ये आपल्याला आता आपली इमेज करायची आहे. तर खालती आपल्याला एक ऑप्शन आहे choose new size and format. आता इथे आपल्याला इमेजची आपल्या नवीन साईज व फॉर्मॅट चूज करायचा आहे. तर इथे आपल्याला आता फॉर्मॅट पर्सेंटमध्ये दिलेला आहे. आपली जी रुंदी आहे व उंची आहे ती पर्सेंटमध्ये आहे, 70-70% मध्ये आहे. तर आपल्याला पर्सेंट मधून पिक्सेल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपली इमेज आहे ती आपण पिक्सेलमध्ये फॉर्मॅटमध्ये निवडायची आहे. तर इथे एक लॉक आहे, लॉकचा ऑप्शन आहे. जो लॉक आहे तो आता आपली इमेजची साईज 400 बाय 231 आहे आणि तीच त्यांनी लॉकमध्ये केलेली आहे. तर आपल्याला हा लॉक काढायचा आहे आणि इथे आपली इमेजची रुंदी आहे ती 300 ठेवायची व उंची पण 300 ठेवायची. 300 हा एक स्टँडर्ड फॉर्मॅट आहे आपल्या इमेजचा. कुठेही गव्हर्नमेंट वेबसाईटवरती आपल्याला जेव्हा आपण डॉक्युमेंट्स अपलोड करत असतो तेव्हा हा स्टँडर्ड फॉर्मॅट आहे. आता इथे रिझॉल्युशन दिलेलं आहे, तर 72 DPI, DPI म्हणजे डॉट्स पर इंच. तर 72 DPI हा सगळ्यात खालच्या लेवलचा DPI आहे. तर 72 DPI वरून आपल्याला 300 DPI करायचे आहे.
आपला जो फॉर्मॅट सेव्ह होणार आहे तो JPG फॉर्मॅटमध्ये सेव्ह होणार आहे व आपल्या इमेजची क्वालिटी आता 90% आहे. तर इथे बॅकग्राऊंडचा ऑप्शन व्हाईट बॅकग्राऊंड आपण ठेवायचा आहे आणि रिसाईज इमेजवरती क्लिक करायचे आहे. रिसाईज इमेज केल्यानंतर आता आपण तुम्ही बघू शकता की आपली जी इमेज आहे ती 300 बाय 300 फॉर्मॅटमध्ये 300 बाय 300 पिक्सेल फॉर्मॅटमध्ये सेव्ह झालेली आहे व आपल्या इमेजची साईज 18 KB पासून 13 KB पर्यंत म्हणजे जवळपास 25% कमी झालेली आहे आणि इमेज आपण डाउनलोड करू शकता. जर आपल्याला आपल्या इमेजची साईज अजून कमी करायची असेल तर इथे क्वालिटीमध्ये जाऊन 90च्या जागी 70 करू शकता आणि क्वालिटी 70% केल्यानंतर रिसाईज इमेज करायची आहे. तर तुम्ही बघू शकता की आपल्या इमेजची साईज 7 KB पर्यंत आलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमची इमेजची साईज रिड्यूस करू शकता आणि आपण इथे आपली इमेज डाउनलोड करू शकतो. इमेज तरी रिसाईज केली, आता आपली इमेज रिसाईज झाली आहे, पण इमेजच्या पाठीमागचा बॅकग्राऊंड अजूनही ब्लू कलरमध्ये दिसत आहे आपल्याला. मग तो बॅकग्राऊंड ब्लू मधून व्हाईट किंवा दुसऱ्या एखाद्या कलरमध्ये बदलायचा असेल तर तो कसा बदलायचा? तर त्यासाठी आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे व सर्च बारमध्ये आपल्याला सर्च करायचं आहे चेंज बीजी. बीजी म्हणजे बॅकग्राऊंड. चेंज बीजी सर्च केल्यानंतर आपल्याला पहिली वेबसाईट इथे रिमूव्ह बीजी म्हणून चेंज इमेज बॅकग्राऊंड ही वेबसाईट आपल्याला क्लिक करायची आहे. वेबसाईट क्लिक केल्यानंतर इथे अपलोड इमेजचा ऑप्शन आलेला आहे. तर आपण आपल्या इमेज अपलोड करायची आहे. तर आपण सेम इमेज अपलोड करत आहोत. इमेज अपलोड झाल्यानंतर इथे दिसत आहे की आपल्याला आपली इमेजचा बॅकग्राऊंड ब्ल्यू कलरमध्ये आणि इथे आपल्याला आता सिलेक्ट करायचं आहे की आपली इमेजचा बॅकग्राऊंड काय असावा. तर इमेजचा बॅकग्राऊंड तुम्ही एखादा फोटो किंवा बॅकग्राऊंड कलर पण ठेवू शकता. इथे बॅकग्राऊंड इमेज आहे, इथे क्लिक केल्यानंतर बॅकग्राऊंड इमेज पण येऊ शकते, जशी की अशी. व बॅकग्राऊंड कलर जो आपल्याला आता पाहिजे तो आता मी इथे व्हाईट सिलेक्ट करतो तर बॅकग्राऊंडचा कलर व्हाईट येतो. इथे ऑरेंज सिलेक्ट केल्यानंतर बॅकग्राऊंडचा कलर ऑरेंज येतो. अशाच प्रकारे आपण आपला इमेजचा बॅकग्राऊंड कलर सिलेक्ट करू शकतो. तर इथे आपल्याला व्हाईट कलरचा बॅकग्राऊंड पाहिजे आहे, तर इथे व्हाईट कलर सिलेक्ट केल्यानंतर डाउनलोड इमेज करायची आहे. डाउनलोड इमेज केल्यानंतर आपली इमेज डाउनलोड झालेली आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी Aerobotz Unmanned Technologies Private Limited या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.